अभिनेत्री Sonalee Kulkarni आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सोनाली, खरं तर दरवर्षी दरवेळेप्रमाणे तुम्ही प्रामाणिकपणे मतदानाचा हक्क बजवायला आलेला आहात. तरुणांना काय सांगाल? खरं तर तरुणांमध्ये एक चीड दिसते आहे, अर्थात सगळीकडेच दिसते आहे.
हो. हो, नाही, तरुणांमध्ये जागरूकता नक्कीच आहे. काय राजकीय परिस्थिती आहे, काय सामाजिक परिस्थिती आहे याबद्दलची जागरूकता तरुणांमध्ये माझ्या मते खूप जास्त आहे. त्याचं कौतुक करायला हरकत नाही. पण त्याचबरोबरीने नुसती ती चर्चा, त्याच्याबद्दल डिबेट्स आणि तेवढंच मर्यादित न ठेवता त्याच्याबद्दल काहीतरी करण्याचा जेव्हा आपल्याला अधिकार मिळतो, जेव्हा आपल्याला वेळ येते, तेव्हा मग ती वेळ आपण का चुकवतो? तरुणांना मला एवढंच म्हणायचं आहे की ज्या आक्रोशाने, ज्या पॅशनने आपण पॉलिटिकल सिच्युएशनबद्दल बोलतो, लेफ्ट राईट आयडिओलॉजीज, विचारधारांबद्दल बोलतो, त्याच वेळेला आपण मतदान करतो का? मग तुम्हाला कोणताच अधिकार नाही आहे हे सगळं बोलण्याचा. कारण कर्तव्य आणि अधिकार हे एकत्र पॅरलली चालतात. त्यामुळे तुम्ही तुमचं कर्तव्य, तुमची रिस्पॉन्सिबिलिटी पार पाडली नाहीत तर I don't think तुमच्या बोलण्याला काही अर्थ असेल. तर प्लीज प्लीज घरातनं बाहेर पडा आणि मतदान करा. हा आजचाच दिवस आहे.
एक महत्त्वाचा मुद्दा मागील काही दिवसापासून समोर येतो. आपण प्रामाणिकपणे मतदान करतो, एका विचारधारेला मतदान करतो, मात्र ती विचारधारा पुढे जाऊन बदलते. तर हे बदलू नये, हे अबाधित ठेवावं राजकारण्यांनी सुद्धा, असं आव्हान.
आणि त्यांनी काय करावं हे निश्चितच आपण इथे बसून बोलू शकत नाही.
पण मग हा मतदानाचा अनधिकार होईल, अपमान होईल असं वाटतं व पुढे ज्यावेळेस ते विचारधारा बदलतात.
मला असं वाटतं जर का विचारधारा आणि समाजाकडे आणि प्रश्नांकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक पद्धतीने बदलत असेल तर तो बदल घडायलाही हवा. फक्त ती एक विचारधारा आपण 50, 45 वर्ष, 70 वर्ष घेऊन चाललो आहोत का, तर ती जुनी परंपरा आहे म्हणून, तर तेही चुकीचं आहे.
बरं.
ती जर आशावादी असेल आणि बदल हा जर का सकारात्मक असेल तर तो कोणत्याही क्षेत्रात असू देत, बदल हा घडायलाच हवा. कारण एकच गोष्ट या जगात कॉन्स्टंट आहे, that is change, आणि that change should be positive.
तर हे होते Sonalee Kulkarni. लोकशाही बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदानाचा हक्क बजावणे गरजेचं असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा आवाहन केले. Govind Wakade, news 18 lokmat, Maval.